धोरां मुक्तकेशी चतुर्भुजाम् कालिका दक्षिणां दिव्य मुंडमाला विभूषिताम् शरणागत दिनार्तम परित्रम परायणे सर्वस्यार्तिहरे देवी नारायणी नमस्तुते. आज गोरक्षक आक्रोश मोर्चा या ठिकाणी आपण सर्वजण, सर्व बजरंगी गोरक्षक मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलो. खरं तर या गोष्टीची खूप खंत वाटते की हा शिवछत्रपतींचा महाराष्ट्र आहे, हिंदुत्ववादी सरकार आहे आणि त्या हिंदुत्ववादी सरकारने आपल्या गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिलेला आहे. तरी देखील आपल्याला त्या राज्यमातेला वाचवण्यासाठी, न्याय देण्यासाठी आज आपल्याला मोठ्या संख्येने जमावं लागतंय. एक जुलै रोजी आमच्या उमदी पोलीस स्टेशन हद्दीतल्या या बजरंगी गोरक्षकांनी एक खात्रीशीर माहिती भेटली होती, त्या आधारे ती गाडी पकडली. पोलीस प्रशासनाच्या मदतीने ती गाडी पकडली. त्या उमदी पोलीस स्टेशनला त्या गाडीला आणण्यात आलं. प्रशासनाला सविस्तर माहिती सांगितली, परंतु प्रशासनाने या गोरक्षकांना न जुमानता गोरक्षकांवरती दमदाटी केली, गोरक्षकांना खोटे गुन्हे दाखल करू अशा धमक्या दिल्या. या पोलीस स्टेशनचे, उमदी पोलीस स्टेशनचे पी आय यांनी गोरक्षकांनी राम नामाचा जप केला म्हणून त्यांच्यावरती मुजरोरी केली, त्यांना या ठिकाणून हाकलून देण्याचा प्रयत्न केला, त्यांना हाकलवून लावलं. आमच्या गोरक्षक हे गोरक्षक रात्रभर उपाशी तापाशी राहून तीन वाजेपर्यंत गाईला न्याय भेटावा, गाईला कत्तलीपासून वाचावं यासाठी रात्रभर या पोलीस स्टेशनला थांबले होते. परंतु पी आय कांबळे यांना कुठलीही दयामाया आली नाही. त्यांनी त्या कसायांची बाजू घेतली, त्यांना आश्रय देण्याचं काम या पी आय कांबळेंनी केलेलं आहे. आणि ही पहिली घटना नाही, पी आय कांबळेंनी याच्या आधी अनेकदा अशाच प्रकारे या गायांना कत्तलीसाठी सोडण्याचं काम केलेलं आहे. अनेकदा कसायांना आश्रय देण्याचं काम या पी आय कांबळेंनी केलेलं आहे. आणि जर या उमदी पोलीस स्टेशन हद्दीत या गायीला वाचवण्याकरता आम्हाला संघर्ष करावा लागतोय, तर आमच्या माया बहिणींना वाचवण्याकरता किती प्रयत्न घ्यावे लागतील याचा विचार स्थानिकांनी करावा. या ठिकाणी ज्यावेळेस गाडी आणली त्यावेळेस या स्थानिक पी आय कांबळे या आमच्या गोरक्षकांना म्हणाले की तुम्हाला गाडी पकडण्याचा अधिकार कुणी दिला? तर आमच्या गोरक्षकांना गाडी पकडण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आहे, कायद्याने दिलेला आहे.
श्रीराम जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम. हिंदू धर्म की, हिंदू राष्ट्र की.
ज्या प्रकारे कांबळेने आमच्या गोरक्षकांना विचारलं अधिकार कुणी दिला, तर मी कांबळेला विचारतो, तुम्हाला अधिकार गाडी सोडण्याचा कुणी दिला? तुम्ही काय स्वतःला न्यायदेवता समजायला लागले का? जी गाडी सोडायची ती कसाईची की शेतकऱ्याची, हा प्रश्न न्यायदेवता सोडवल. तुम्ही स्वतःला कधीपासून न्यायदेवता समजायला लागले? हे जर असंच या ठिकाणी घडत असलं तर आमची काही कधी वाचणार नाही. म्हणून मी या संदर्भात माननीय राज्याचे मुख्यमंत्री गोवंश देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना देखील या स्थानिक पीआयची तक्रार केलेली आहे. परंतु यानंतर या पीआयला या ठिकाणावरून बदली करण्यात आलं नाही तर मी या ठिकाणी सुरू असलेला अवैध धंदे आणि या पीआयचा त्यामध्ये असलेला हस्तक्षेप या सगळ्या गोष्टीचे पुरावे माननीय देवेंद्र समोर सादर करल आणि या पीआयला या ठिकाणावरून निलंबित करणार आहे. तरी या ठिकाणच्या प्रशासनाने, मी सर्वच प्रशासनाला म्हणत नाही, प्रत्येक प्रशासन आमच्या कार्यकर्त्यांना गोरक्षकांना नेहमी सहकार्य करत असतं, परंतु या कांबळ्यासारखे काही भ्रष्ट अधिकारी या ठिकाणी बसलेले असतात, त्यांच्यामुळे संपूर्ण प्रशासनाचं नाव खराब होतंय. तर या त्वरित मी एस पी साहेबांना देखील इथून विनंती करतो की त्यांनी या कांबळेवरती त्वरित काहीतरी मोठी ऍक्शन घ्यावी आणि या पोलीस स्टेशन हद्दीतून त्या कांबळेला त्वरित निलंबित करण्यात यावं, अन्यथा हे आंदोलन महाराष्ट्रभर उभं करण्यात.